नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
स्मार्ट सिटीसाठी महानगरपालिकेची स्मार्ट सभा, आयुक्तांचे स्मार्ट उत्तर तर नगरसेवकांचे स्मार्ट वर्तन. ग्लोबल हॉस्पिटल येथून रुग्णाची पर्स चोरीला, सी.सी.टी.व्ही. फुटेजमध्ये आरोपी कैद.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड महापालिकेत आज स्मार्ट सिटी संदर्भात विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. आयुक्तांना अधिकार देण्यासंदर्भात आजची सभा झाली. या सभेमध्ये झालेले कामकाज नमस्कार लाईव्हच्या वाचकांसाठी याची क्षणचित्रे देत आहोत.
नांदेड महानगरपालिकेमध्ये आज स्मार्ट सिटी संदर्भात विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. आयुक्तांना अधिकार देण्यासंदर्भात आजची सभा झाली. या सभेमध्ये झालेले कामकाज नमस्कार लाईव्हच्या वाचकांसाठी याची क्षणचित्रे देत आहोत. या सभेचे काही ठळक बाबी. रत्नाकर वाघमारे यांनी आजपर्यंतच्या सर्व कामकाजाची सभासदांना माहिती विशद केली. सर्व नगरसेवकांनी विकासासंदर्भात प्रश्न निर्माण केले. यात नमस्कार लाईव्हचा स्मार्ट सिटीच्या संदर्भात विशेष उल्लेख, स्मार्ट सिटीच्या संदर्भात नमस्कार लाईव्हच्या बातम्यांचा आधार घेण्याचे सत्ताधारी नगरसेवकांची सूचना, नगरसेविकेकडून विषयांतर करून दुसरे काम मांडण्यात आल्यानंतर आयुक्तांचे वय नाही असे उत्तर, नगरसेवकांची खडाजंगी. या सभेचे क्षणचित्रे पाहून नागरिकांनी आपल्या स्मार्ट सिटीचे स्मार्ट नगरसेवक व स्मार्ट प्रशासन कसे स्मार्ट काम करतात हे पाहावे, हा यामागचा उद्देश आहे.
करण्यासाठी लोकांना करावं लागेल याची शॉर्ट आम्हाला आहे सर, पण त्यासोबतच चांगली सेवा मिळेल हे सुद्धा गॅरंटी मला वाटते त्या निमित्ताने आपल्याला होईलच. ही सेवा करत असताना आपण सर स्मार्ट सिटीमध्ये समावेश होत असताना जेव्हा लोकल महानगरपालिकेचे काही प्रतिनिधी आहेत म्हणून ती कंपनी हे काम, हे प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन आणि नंतर इम्प्लिमेंटेशन नंतर ते सांभाळण्याचे काम सुद्धा त्यांना त्यांच्याकडे येणार आहे. या सर्व बाबीसाठी नांदेड शहर आणि नांदेड शहरातील सर्व नागरिक तयार आहेत, आम्ही तयार आहोत सर. पण विनंती करतो की स्मार्ट सिटीचं डिक्लेरेशन होईपर्यंत म्हणजे 30 जुलै ही डेट आहे. स्मार्ट सिटीमध्ये समावेश होण्यासाठी जे जे आज आम्ही पास करत आहोत त्यासोबत 30 जुलैपर्यंत जे घोषणा व्हायची आहे त्या नांदेड समाविष्ट झाल्यानंतर कामाची निवड आणि पुढचे जे कार्य आहे ते सर्वसाधारण सभे पुढे आणून ते सर्व करण्यात यावे. स्थायी समितीचे अधिकार स्थायी समितीला देण्यात यावं, महासभेचे अधिकार महासभेला देण्यात यावे. आणि
आपणा सर्वांसमोर जो आलेला आहे तो आपल्या नांदेड शहराकरिता आणि नांदेड महानगरपालिकेकरिता अतिशय महत्त्वाचा प्रस्ताव आहे.
वेळ कमी आहे, बाकी लोकांना बरंच काय बोलायचं आहे, पण साहेब मला आपल्याला विनंती आहे, तुम्ही जनरल बॉडी आली की तिथं चांगला होता आमच्या सर्वांसोबत. जनरल बॉडी संपली.
मॅडमनी मला सांगितलं, मॅडम मला सगळेजण सांगते की माझं वय नाही आहे काम करायला, मी म्हणजे तेवढं कॅपेबल नाहीये. तर मला एक सभासदांना सांगायचं आहे, जेव्हा ते स्वतः सांगतात की माझं वय नाहीये, म्हणजे आपला जो काय म्हणतात पण इथे जेव्हा नाही मॅडम, इथे अधिकार देण्याचा प्रश्न आहे ना
आहोत. आपण सभा आपली जी ठरलेली आहे त्या सभेमध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील तर त्या सभेमध्ये तुम्ही कृपया सगळ्यांनी विचारावेत. आपण एकच्या नंतर दुसरी सभा आपली ठरलेली आहे, त्या सभेमध्ये विचारावे.
मॅडम, पण इथं अधिकार देण्याचं सांगताय.
आजची सभा ही विशेष सभा आहे, फक्त या विशेष विषयावरती सगळ्यांनी चर्चा करावी अशी माझी सभागृहाला विनंती आहे.
काय विशेष सभा आहे की कमिशनर आणि महापौरला अधिकार द्यायचा हाच विशेष सभा आहे ना
माननीय महापौर साहेब, स्मार्ट सिटी अंतर्गत माननीय महापौर साहेब.
मला या गोष्टीचा आता बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला आहे की महापौराला आणि कमिशनरला याचा अधिकार आहे, तर याचा अधिकार हा फक्त कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी अधिकार आहे.
मॅडम. पण
याच्यामध्ये जर काही टेक्निकल जर काही अडचणी
माइक तोड़ दिया महाराज ने, महाराज ने माइक तोड़ दिया।
काम काज बंद हो जाएगा, बता रहा हूं मैं. बहुत सही तरीके से बात करना. दादागिरी अच्छी आती है हमारे को, दादागिरी में.
इसलिए स्मार्ट सिटी, वाह क्या स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी के स्मार्ट लोग हैं अपने.
वाह रे स्मार्ट सिटी,
वाह, smart city, very good, very nice smart.
हो जाता जल्दी.
सगळे सदस्यांचे एक एक से, एक एक से बोलिए, एक एक से बोलिए सभी को.
विरोधी पक्षनेता, मान्य सभागृह, आजची सभेमध्ये जे स्मार्ट सिटी बद्दल इथं प्रस्ताव आलेला आहे त्याबद्दल सभागृह नेता वीरेंद्रसिंग गाडीवाले, सत्तारभाई, विरोधी पक्षनेता आणि दीपक सिंग रावतने अनेक महत्वाच्या सूचना केलेल्या आहेत. आपण स्मार्ट सिटीमध्ये निश्चित जाण्यासाठी प्रयत्न करावे यासाठी सभागृह एकमत आहे. परंतु आपण जे आज सर्व सन्मान्य नगरसेवकांना पत्र देऊन वार्डामध्ये 25-25 नागरिकांकडून ठराव घेण्याच्या ज्या आमच्याकडे तुम्ही कागदपत्र पाठवलेले आहे त्याबद्दल दीपक सिंग रावत यांनी जे महत्वाची सूचना केलेली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. आपण प्रभाग समित्याची स्थापना कायद्याप्रमाणे तत्काळ करावी, यामध्ये याची नोंद करावी आणि तत्काळ करून त्याची कारवाई सुरू करावी, हे महत्वाची सूचना आहे. दीपक सिंग रावतजी, मी आपला धन्यवाद व्यक्त करतो की आपण सभागृहाला जागवण्याचं काम केलं. आणि नंतर महापौर साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की स्मार्ट सिटीमध्ये आज जायची जी आपल्याला संधी भेटलेली आहे, मान्य आयुक्त साहेब इकडे एका, आज स्मार्ट सिटीमध्ये जाण्याची जी आपल्याला संधी भेटलेली आहे ते कशामुळे भेटलेली आहे? फक्त गुर्तागद्दीमुळे भेटलेली आहे. गुर्तागद्दीमुळे 817 करोड रुपये भेटले, जे याप्रमाणे आपल्या बीएसपी योजनेसाठी सगळे मिळून 2000 करोड रुपये भेटले. मी आपल्याला सांगतो, माझ्या मनात आलं तर मोर्चा सरदाराच्या आणून महापालिकेला घेऊन टाकेल. समजले की नाही? शिखामुळे, फक्त गुरु गोविंद सिंगमुळे हे शहराचा काय फरक आहे हे विसरता कामा नये.
कोई विसरता कामा नये. आज स्मार्ट सिटी मध्ये जाण्याची वेळ आलेली आहे, ते भारतचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी मिळालेले आहे. नरेंद्र मोदीने देशामध्ये 9 शहराचा समावेश केलेला आहे.
बीजेपी प्रवेश केला का काय?
त्याच्यासाठी आपण निश्चितच प्रयत्न करावे आणि आपला विश्वास जेएनआरएम मध्ये जात असताना त्यावेळीचे कलेक्टर मोपलवार आणि त्यानंतर डॉक्टर म्हैसेकर आमचे ओमप्रकाशजी आणि जेएनआरएम मध्ये जाण्यासाठी खासदाराची नेहमी सही लागत होती.
मनमोहन सिंह जी बोल गए, डॉक्टर मनमोहन सिंह बोल गए.
आता यामध्ये तर सहीची सुविधा नाही, यामध्ये सहीची सुविधा नाही. शासनाच्या मनात आले तर शासन काही करू शकते. आम्ही या ठरावाला समर्थन देत आहोत, परंतु सशस्त्र आमच्या समर्थन आहे. वीरेंद्र सिंग यांनी सांगितल्याप्रमाणे 30 जुलैपर्यंत फक्त प्रशासकीय मान्यता देण्यापुरती 30 जुलैपर्यंत
प्रस्ताव दुरुस्ती करून घ्या म्हणा.
ते तितकी दुरुस्ती करून घ्यावी, आमच्या समर्थन आहे आणि सर्वांना सन्मानाची वागणूक देण्यात यावी आणि हे कधीही कोणी विसरू नये, इतका लक्षात ठेवावे, हे आमची आपल्याला विनंती आहे. आणि जेएनआरएम मध्ये महापौर साहब यह ध्यान दीजिए, महापौर साहब यह ध्यान दीजिए, जेएनआरएम में आधे अधूरे काम बहुत पड़े हैं, जिसके अंदर मैं समझता हूँ एमसीएन वाले रोज ही देखते हैं भगत सिंह रोड के ऊपर ड्रेनेज का खड्डा पड़ गया, उसके अंदर लोग मरेंगे, उसके बाद आप काम करेंगे. आज बहुत से क्रॉस कनेक्शन बाकी है, बहुत से क्रॉस कनेक्शन बाकी है. ऐसा ही जेएनआरएम का काम है क्या? इसी क्वालिटी का जेएनआरएम का काम होते क्या? इसके इसी तरीके का क्या स्मार्ट सिटी बनाने जाएंगे आप? किस तरीके काम होने वाले हैं, किस क्वालिटी के काम होने वाले हैं? काम की क्वालिटी सुधरनी चाहिए. आज जेएनआरएम में आपने पूरे शहर में ड्रेनेज लाइन डाली, लेकिन बीच में 20-20 पाइप नहीं डाले, चैम्बर नहीं बनाए. इस तरीके के घटिया दर्जे के काम करने हैं क्या आपने? यही काम करने के लिए भारत सरकार ने, और ये सिर्फ और सिर्फ मैं सत्तार भाई आपका धन्यवाद व्यक्त करता हूँ, मुझे ज्यादा नहीं बोलना चाहिए था, आपने भी बोले गुरु गोविंद सिंह की वजह से मिला निधि. मैं बोलता हूँ सिर्फ और सिर्फ गुरु ग्रंथ साहब का जो 300 साल यहाँ मनाया गया, जिसके अंदर नामदेव जी की बानी है, शेख फरीद जी की बानी है, रविदास जी की बानी है, 36 संतों की बानी है. नामदेव जी का अंतिम स्थान पंजाब में, अंतिम स्थान, जिसके लिए आज महाराष्ट्र के मुख्यमंत्री भी वहां पर जाकर आए. गुरु ग्रंथ साहब एक ऐसा ग्रंथ है विश्व में जो सबको मानवता का संदेश देता है. उस मानवता का संदेश देने वाले.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. काल बालाजी बेंद्रीकर यांची पत्नी मीनाक्षी बेंद्रीकर व मुलगी अनुष्का हे तिघेजण गावाकडे जात असताना उमरापाटी येथे यांचा अपघात झाला. या अपघातात त्यांना तिघांनाही मार लागला असता त्यांना ग्लोबल हॉस्पिटलमध्ये येथे दाखल करण्यात आले. एकतर अगोदरच काळाचा घाला, नंतर दवाखान्यात झालेला प्रकार. दवाखान्यामध्ये एका अज्ञात भुरट्याकडून पर्स चोरीला गेली.
काल बालाजी बेंद्रीकर, त्यांची पत्नी मीनाक्षी बेंद्रीकर व मुलगी अनुष्का हे तिघेजण गावाकडे जात असताना उमरापाटी येथे यांचा अपघात झाला. या अपघातात त्यांना तिघांनाही मार लागला असता त्यांना ग्लोबल हॉस्पिटल येथे दाखल केले गेले. एकतर अगोदरच काळाचा घाला, नंतर दवाखान्यात झालेला प्रकार. दवाखान्यामध्ये एका अज्ञात भुरट्या चोराकडून पर्स चोरीला गेली आहे. या पर्समध्ये दागिने, 2 घड्याळ, घराच्या चाव्या, मोबाईल व रोख रक्कम 5000 रुपये तसेच महत्त्वाचे कागदपत्रे होती. याबाबत भास्कर पुयड यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. नांदेडमध्ये या चोरींच्या घटना वाढत आहेत, तरी पोलिसांनी या चोरांना वेळीच आळा घालावा असं बालाजी बेंद्रेकर यांनी सांगितले. संक्षिप्त, लिपस्टिकनं लिहिली बॉम्बची धमकी, दिल्लीत विमानाचं इमर्जन्सी लँडिंग, डिजिटल इंडियासाठी बीएसएनएलचं फ्री इंटरनेट, मुंबईकरांनो सावधान, लेप्टोस्पायरोसिसमुळे 12 जणांचा मृत्यू, पोलिसांची गुन्हेगारावर वचकच राहिली नाही, चंद्रकांत पाटलांचा मुख्यमंत्र्यांना घरचा आहेर, 20 वर्षीय मीराशी चॉकलेट हिरो शाहिदचा विवाह संपन्न. सुविचार, माणसाची किंमत त्याच्या या तत्वावरूनच ठरते. शॉर्टकट वापरू नका, शॉर्टकटमुळे मूळ रस्ताच हरवण्याची शक्यता असते आणि असे शॉर्टकट पुढे जाणारा रस्ता अधिक मोठा करणारे ठरतात. महेश वाघमारे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
स्मार्ट सिटीसाठी महानगरपालिकेची स्मार्ट सभा, आयुक्तांचे स्मार्ट उत्तर तर नगरसेवकांचे स्मार्ट वर्तन. ग्लोबल हॉस्पिटल येथून रुग्णाची पर्स चोरीला, सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी कैद.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.